लसूण बी खुरपेलाय बाबा, काय झालंय काय नाही, रोगच पडलाय बाबा, वातावरण लय खराब आहे बाबा. तुरी बी काढायला चालेल आता 2-4 दिवस तुरी काढावं लागत. या आईचं बी काय झालंय काय नाही, गुडघ्याला. अश्विनी बी काय करते काय नाही, कुठं गेली काय नाही.
तुम्ही इकडे हिंडत होय?
कारण
आ तुम्हाला फोन नाही आलता का तात्याचा काही?
कोणाचा?
तात्यांचा.
तुझ्या बापाचा होय?
हा,
नाही हो, मला नाही आला फोन.
मला फोन केला तात्यांनी.
हां,
मग ती आपल्याला गाई नाही, गाई विकायची ती. मग तात्या म्हणले घेतो मी, त्यांना लागत.
इकडे दुसरे काय व्यापारी काय मेलेत का काय?
अहो मग ते म्हणले मग तुम्हाला विकायची तर मग घेतो मी. त्यांना कळलं वाटतं गाई विकायची आपल्याला. मग म्हणलं या तुम्ही ग.
नको भाऊ, हे दुसऱ्याला दिले परवडन. उद्या दुखणं आहे बाण आहे आणि ते त्यांना वाटत असेल मला 2 रुपये कमी नाही, ते तसलं जमायचं नाही आपल्या पैसे.
नाही नाही, तसं काही नसतं त्यांचं. व्यवस्थित करा व्यवहार आणि देऊन टाका त्यांना.
माझ्या शब्दाने मला जे जेवढ्याला द्यायचे तेवढ्याला घेत असले ठीक आहे, नाही पण ते पाहुण्यात नकोच आपल्याला. ते माणूस माहिती आहे ना कसलं आहे ताणताण. आणि ऐकून घे, उद्या येली,
अहो पण अहो तसं नाही, तुम्ही जर त्यांना दिली तर पुढं काय कादडबड झाली तर आपल्याला आणू परत त्यांच्याकडून.
अरे ती नकोच आपल्याला. पण येली कुठं थानाचं इन्फेक्शन झालं आपल्यातल्या आपल्यात नको राडी मकोर. ती दुसऱ्याला दिलेली चांगली, उलट घेणं नाही देणं नाही, 2 रुपये कमी पण आपल्याला नको होती.
काय नाही होत.
ही गाय आता कसं आहे, पहिलं रुई हे सगळं हे होईन, नको होती त्यांना. काय म्हणले अजून?
काय नाही, ते फक्त म्हणले मग गाय घ्यायची, मग काय करता तुम्ही? मग म्हणलं सांगते मी.
ती तुझ्या जिम्मेदारी. मला जर बारबाड केली आणि मी रुपये कमी,
तुम्ही तुम्हाला केवढं काय किती घ्यायचे ते गायचे तेवढे सांगा त्यांना. त्यांना पटलं तर ते घेते आणि तुम्हाला पटलं तर तुम्ही द्या. विषयच नाही राहत ना बाकीचा.
आणि मी रुपया कमी घेणार नाही.
हा हा, नाक घेऊ चल.
हा, तुला सांगतो पहिल्यांदा, आणि तरच बोलव, नाही तर तिकडे बोलू नको.
बरं बरं चाल.
हे लसूण का खुरपीला होता तो?
खुरपलं होतं तुम्हाला हाय का? तुम्हाला असं तपास आहे.
अरे पण किती रोग झाला याच्या, फवारा मारावा लागेल. हे काय वातावरण आहे आणि ते रोप लावायला आले आता बे.
मग कान का त्याच्या फवारा मारायचं काम कोणाचं आहे? नाही नाही, त्यालाच ना फवारा मारायचं काम कोणाचं आहे?
मीच मारतो ना का तू मारी ती?
हा मग मग तुम्ही मारा बघा नाही का, तुम्हाला यायचं 10 दिवसात येडा करायला.
हा बरं, काय झालं ते दिवशी? काल म्हणली लय आजीचं आईचं असं झालं आणि तसं झालं. हा,
ते झालं ते झालं, मला काय करायचं?
काय झालं झालं काय होऊन झालं त्या पूजेहून कडं काय मला माई म्हणत होती, काय काय होऊन झालं? हा,
मला नाही माहिती, मला विचारू नका त्यांचं काही, मला काहीच माहिती.
विचारू नका तोंड का म्हणलं पिती म्हणा. हा, विचारू नका म्हणजे.
तोंड कुठं लपिते? तोंड लपायला काय मला काय भ्यावायला काय कोणाचं?
अरे पण ब्याव आलं का मग कायला भांडत बसली होती? हा,
कुठं भांडत बसली मी कोणा संग? चला एवढं
तोंड वाकडं चला काय तिथं ते तुरी काढावं लागते 2-4 दिवसांनी.
ती एवढं वापरायला खुरपून घेते आज मी. खुरपायचं राहील,
आणि तुला काय लय काम होते का काय एवढे एवढा वाफा खुरपून घेतला म्हणजे काय लय मोठा उपकार झाला काय?
खुरपी ते राहिलाय म्हणलं खुरपायचं ते.
ते कांदा बी 8-15 दिवसांनी लावायला आलाय आता ते रोप.
मग बाया बघा ना लावा, मी एकटी काय काय करू?
मी म्हणतो का तुला एकटी लाव?
मला नका सांगू.
मला नको सांगू.
काय काय बाबा करा.
बसले का निवांत?
कोण आलं? हा बसले काय.
तुम्ही पडल्या होत्या ना त्या दिवशी, बरं आहे का आता?
हा हा बरं आहे.
काय झालं, पायाला लागलं होतं काय?
हा लागलं होतं गुडघ्यात.
कुठं गुडघ्याला?
हम्म.
बरं आहे का?
हा तुम्ही कुठून आणला हे पाला?
इथून आणलाय अन्नाच्या तिथून, इथून अन्नाच्या तिथून आणलाय.
हा
साक्षी कार्डांना न्यायचं आहे बांधायला.
बरं बरं.
दवाखान्यात गेलत्या का?
हा हे तर लेकीने
हां, काय सांगितलं?
काय
पोराला नाही नेलं होय?
पोरग नव्हतं घरी तोवर सुनाने दिलं लेकीकडं काढून आणि काय काय सुनाला एवढं खपत आहे का देखवत आहे जाग्यावर मनुष्य पडलं म्हणल्यावर जवळ हातपाय चालल्या तवर होतं.
मग तिला तर मग गाडी येत होती, गाडी काय झालं न्यायला मग?
अवघड. सगळेजण येत होते पण आधी लेकीला फोन केला, लेकाला नाही केला.
हम्म.
लेकीकडं काढून दिलं आणि मागून मग लेकाला येते. आणि मग तो लेक माझ्यावर पाऊस पडतो, मी होतो की आई मी होतो, पण तवर पुढे ते बायकोने फोन केला त्याला की पडली आई मी म्हणून. तिला वाटलं खर्च होईन मलाच. आणि आता मग राहिली तिकडे लेक संभळीन लेक करीन राहू दे मग. पण लेकीला काय इष्टीत दिली काय घरदार दिल्यात काय बांगलं नाळं हुडं ह्यांच्या मड्या जिमीन जिमला ह्यांना. आणि लेक गडीभर चल मानाय आली तर तिला सांगतो तूच बघ आणि तूच कर आयुष्य. खरं नाही राहिलं माणसात गोष्ट सांगायसारखी नाही राहिली. अहो अहो ना असं म्हणलं बोललं ना आपण एक म्हणलं की जग घरच्यांना दोन जाऊन सांगतो तर सुन लगेच उपळलं भांडायला.
अवघड आहे, अवघड आहे लय. तिथं लय अवघड आहे, तिथं लय अवघड आहे.
हा
एक बोललं ना की लगेच चार वाढून सांगत येतं.
हा अगं तसलीच तर आहे बाय, आपलं तर तसलीच आहे बाय. देखतो तसंच एक शब्द असं कोणासारखं मनासारखं जर म्हणले मी एखादी आई बाई बरं आहे का, बरं चालले का आता तुझं तुझं दुखत होतं, हा बरं आहे म्हणलं ना की त्यांनी दुसरंच बोलायसारखी इच्छा ठेवली नाही बाय आता मला अजिबात. जा बाय पण कोणाला नका म्हणून सांगू.
नाही, मी कशाला म्हणू बाय कोणाला, जाऊ दे.
हा आपण अहो आपण एक म्हणलं की जग एक म्हणतं आणि एक करत.
घरोघर मातीच्या चुली असत्यात.
हा राळ्याचं थाळं करून टाकत्यात.
राळा एवढा असलं की खडा एवढं करायचं.
काय चाललंय? लय निवांत बसलेत.
बस वाटलं झालं काय पाहुणं.
पाहुणे बी आले तर चला, मी जाते आता, मला लय काम आहे.
हा हा या.
कोणती ही गाय आहे का ही?
हा म्हणजे
गाय कोणती इकायची म्हणजे?
कोण म्हणलं तुम्हाला?
पोरगी म्हणत होती आमची.
कवा?
दुपारी म्हणली ती.
लय नवाल. अरे राम, माझा ते गुडघा दुखत आहे आणि मला उठबस करायला तुम्हाला कोण सांगितलंय?
ती म्हणली मला वाटतं हे सांगितले फोटोत हे दाखवली काय नाही?
नाही नाही अजिबात नाही,
अहो हे दाखवली
नाही जमायचं.
का बरं?
अरे राम, तुम्ही गायकडे जाऊ बी नका आणि गायचा विषय घेऊ नका. कोणी सांगितली परस्पर तुम्हाला?
अहो पोरीने सांगितली गाय इकायला आहे पप्पा जा घेऊन.
तिला काय उचलीन सावळबाई लावीन टाळूबाई, तिच्या काय लय नेट पड काय गाय ऐकायची काय ना घरी लेकर वाट.
मग काय तुम्ही चर्चा केल्याशिवाय पोरीने फोन केला का?
अहो नाही ना त्याची बाई.
अहो पैसे देऊन नाही नेणार आहे, मी का फुकट नाही नेणार. अरे हीच आहे काय राव फोटोतली काय खावर.
अहो असू नाही तर नसू, पण तुम्हाला गाय घ्यायची म्हणल्यावर पैसे द्यायचं मधात फुकट नाही ना. तिकडे बाजार बांधला काय, तिकडच घ्या ना.
बाजारात हा काय हीच गाय आहे, फोटो दाखवली ही.
नाही नाही अजिबात नाही जमायचं. आमची नाही नाही झाली आमची, माझ्या देखता नाही झाली.
चर्चा झाली असं ना तुमची इकायची मग तिने काय मकार म्हणून फोन केला का मला?
पण माझ्या देखता नाही, त्यांचं दोघाचं काही झालं असलं तरी माझ्या देखता झालं नाही. पण मला काय नाही ऐकायचं, राहून द्या पोरा सोरा.
पैसे देणार आहे मी तुम्हाला. हा
पण मला नाही नाही काय का तुम्ही अडेवणी करता?
कुठे गेली काय पाहुणे बी हे बी पोरगी कुठे गेली?
आता आपले कामधंदा करतात बघा त्यात.
मोकारी हलपटा दिलाय मला.
मग तुमच्याच पोरीला कळाय पाहिजे.
कुठे गेलेत मग जावाई पोरगी?
हाय तर ना, रानावनात कामधंदा चालू आहे त्यांची.
हेच गाय म्हणले होते.
राम राम.
राम राम.
काय झालं?
काय नाही, हे गायचा फोटो आलता. अश्विनी म्हणले गाय इकायची पप्पा, म्हणलं मग मी घेतो.
मग मला तर नाही माहित भाऊ, माझ्या जास्त विषय नाही झाला काय नाही, कसं काय राहतं.
काय झालं?
अश्विनी म्हणले हे गाय इकायची पप्पा, लोक
कुठं अजून तिला टाइम आहे, अजून तिला अजून महिनाभर टाइम आहे.
आज नाही ना, मग काय असं ती किंमत देऊन न्यायला काय अडचण आहे आपण?
नाही नाही ते आम्हाला घरी ठेवायची.
अहो मला लोकाला जे पैसे द्यायचे तुम्हाला देऊन टाकणार आहे मी.
हा पण ते अश्विनीला कोण सांगितलं आम्हाला ऐकायचे नाही अजून, आम्ही ठरलं नाही आमचं अजून.
ती कुठे गेली ती बोलावर
हाय हाय येते खालून तिकडे.
मला मोकार बोलावलं की येणं देणं पेट्रोल जाळी. हा
आम्हाला अजून टाइम आहे, पण महिनाभर टाइम आहे.
लेकी केला असता बापाला फोन की बाप उठला की लागला वाटायला.
अहो 2 रुपयांनी कमी नाही घेणार, लोकांपेक्षा लिकेल 2 रुपयांनी जास्त देईन आणि घेऊन जाईन मी. असं काय करता राव तुम्ही?
पण आम्हाला पैसेच करायचं नाही ना काही. तुम्ही लय दहा दिलं तरी देत राहू हातातले लक्ष्मी गेल्यावर करता काय?
त्याला म्हणजे मीच येड्यात निघालो काय? होय पाहुणे,
पण अहो घरची लक्ष्मी ऐकल्यावर परत लय पदन पाहावं लागत यात.
कुठे गेली रे अश्विनी? अश्विनी ए पुरी इकडे ये.
तिथं काय गिन्यान गेलं होय पार. बापाला फोन केला आणि बसली तिकडं.
तुमची काय कुरबुर मध्ये झाली होती काय?
नाही नाही आम्हाला नाही माहिती ती, मग आमचं नाही चर्चा झाली.
अहो मीच सांगते
अहो तुमची चर्चा झाली असं असं काय करता राव? मला बोलावलं कसं काय पूर्णी फोटो पाठवला गायचा.
हा
बोले ते हाका मार कुठं बसली जाऊन
अहो पण आता मला
बरं काय असं
ती.
माहितच नाही तिने काय केलंय.
जाऊ दे मग त्या बात नाही घालू बरं काय येत नाही तो.
ए पुरी अश्विनी इकडे येते काय?
आले ना, दम होता का नाही? काय झालं एवढं वाढायला?
तो बाप येऊन बसला इथं.
मी येऊ द्या ना.
आणि ती कशी बोलते?
मग खरं आहे तू सांगाय नको.
काय झालं एवढं दम नाही का?
आता काय चालू
हा घरातून बघा ना, आता तासभर झाला तुम्ही बाहेर आला तरी पोरगी येईना तुमची.
हा
इतकी पोरगी जाड वाटत.
येईन काय तरी काम करीत असेल ते काय मकार
हा
अहो म्हाताऱ्या माणसाच्या वर झाली जाड वाटपाना त्यांच्या जीवाला.
फिरत काय कुठं
काय झालं?
जा काय
कधी आले तात्या तुम्ही?
काय सांगितलं तो पाहुण्याला?
तात्या कधी आले तुम्ही?
सगळं आत्ता 10 मिनिटं ते फोटो बघितलं गायचं इकायची म्हणून म्हणलं चला.
हा मग इकायची नाही का आपल्याला काय? तुमचाच विषय झाला ना काय इकायची म्हणून. मग तात्या
अरे मग तुम्ही यांना सांगायची गरज होती काय? आमचं
तात्या
मला ओ पाहुणे तसं नाही, मला 2-4 गाय घ्यायच्या होत्या.
आम्ही इकडे काय करू?
आता ते म्हणले मग पप्पा आहे तुमच्या आमच्याकडे तर घ्या बा,
हा हा
पण आम्ही ऐकून घ्या, मी स्पष्ट बोलतो, पण पाहुण्या रावळ्यात आम्ही व्यवहार नाही करीत.
लोकांपेक्षा मी 2 रुपये जास्त देणार आहे.
कारण काय होते, उद्या दुखणं आहे बाण आहे कुठं नाही,
आम्ही होतो इथून नेली ना उखांड्यात जाऊन मिली माई बस का तुम्हाला
हा.
पण ती
रोख खोटे
ए सवासांचा तसला बोलायचं नाही काय नाही अजिबात, तसला यावर खोटा आहे विषय.
उद्या लगेच म्हणायला झालं.
गायचा कट करा, दिवस मावळा आणि बंद करा.
अहो पण तुम्हाला तुम्हाला जेवढ्या विकायचं तेवढ्या द्या ना माझ्या आवा तिकडं.
बरं उद्या द्या, उद्या सौदा करतो.
मला द्यायची नाही, अजिबात नाही जमायचं. हे पाहुणं काय बी बोलत येत तसलं बोलून नाही द्यायचं.
काय कसं काय बोलते ते? पैशाचा व्यवहार आहे ना, त्यांना काय आवड आहे म्हणून ते न्यायला आले
मग ते म्हणतात हा उद्या आमकं
आमच्या तिकडे काही होतेच
ना.
माझी द्यायची नाही,
नाही मग आम्हाला नाही द्यायची, आम्ही तिकडं.
ते जाऊन दे अश्विनी, त्यांच्या मनात नाही.
तुम्हाला द्यायची म्हणजे तुम्ही लोकांना यायला लागायला काय अडचण आहे?
अरे पण मी म्हणतो त्यांना
एकाचीच नाही.
अरे पण कशाला जाऊ दे ना, मी आपला बाजारात जाईन.
दुसऱ्या काय आहेत ना.
काय आलं एवढी त्यांची काटे कुट करते यांच्या मायल्याकच कारकुटी असेल, आपल्याला काय पडेल?
हा
मी ईस गाव तीस गाव कुणी कुणी आणली,
हा हा भिकाऱ्याला
हा तिकडून 40 गावून आणा.
आपल्याला काय कोणाला पैसे रोख माझे
40 गाव, पैशावाल्याला काय 40 गाव.
अहो, उलटी आपल्या घरात द्या.
अगं नाही ऐकायची बाई,
हा
इकायची नाही का तुम्ही? मग दुसऱ्याला इका मग सांगते.
दुसऱ्या लेखा म्हणजे तू मालकीन झाली काय?
हा नाही ऐकायची आम्हाला.
दुसऱ्या लेखा म्हणजे हा
आणि काय वाद घालती होती खात्रीशीर म्हणून मागत होतो, ते मी बाजार भावापेक्षा 5,000 जास्त देतो.
खात्रीशीर मा नको आम्हाला नको ते पाहुण्या रावळ्यात आम्ही नाही व्यवहार करीत, नकोच ते.
नका करू, नका देऊ.
चहा पाहिजे थोडा.
हा
नको आता चहा, मला आहे ना धारा टाइम झाला, मला जायचं.
दाराचा टाइम झाला की लगेच आता चहा तर पिऊन जा
आणि मग
हा
ना.
नको चहा नको आता, जाऊ दे. आणि ते आधगर पूर्ण कन्फर्म करीत आणि मगच बोली जा, ज्यांच्या मायलेकत नाही मिळत. आणि तू काय मध्ये मग चंद्र चिंगरे नको करू.
हा हा
मायल्याकत नाही मिळत.
आमचा नाका का ना.
आता तेच म्हणले गाय इकायची न गाय इकायची.
अरे पण तुला म्हणलो होतो का आम्ही तुझ्या बापाला बोलून घे.
मीच बोलावलं, म्हणलं घेते न
हा आणि मग ते तू
नाही बरं केलं.
ते.
ठरव ना,
मग मी म्हणते ना द्या ते काय तुम्हाला तुम्हाला जेवढ्याला द्यायचे ना बाहेर तेवढ्याला द्या ना त्यांना.
दे म्हणजे आम्हाला नाही द्यायची ते, आमची केवढ्याला जाऊ तिकडं.
तुम्ही जर 60ला देत असले मी 65ला नेतो बस का.
हा.
नको नको आम्हाला 5,000 बी नको तुमचे जास्त.
65 नको 60 नको रहित आमची, पण आमची
हा नको आम्हाला नको ते, कारण काय होतंय उद्या काही झालं तर काय.
मग बस बॉम्बा मारीत 55ला व्यापार आहे करू आणि जा 4 महिने
लेक.
बरं आम्ही 50ला देऊ.
हलपटे घाला, आम्हाला कळते ना तुमची घेऊन
हा
ए
व्यापाऱ्याच्या माग 5 दिवस घाला हेलपटे. मग
आम्ही आमच्या पद्धतीने फुकाट देऊ नाही तर काही
तुम्हाला बाकीच्या पंचायती काय करायचं आमचं नसून.
तुम्ही असेच व्यवहार करता कधी बी, मागे
करू. हा
ए अश्विनी सांग तुझी म्हाताऱ्याला नीट जाऊ दे.
असेच व्यवहार केले. जाऊ दे आम्हाला नको तर नको, जाऊ दे. कशाला का ते कुठं करते आपले कुठे पैसे काय चित्री केलंय का म्हणून रात्रीचं सोडून चालले.
हा राहून दे राहून दे.
एवढं का कळत मग तिकडंच घ्यायची.
जाऊ दे बघा उद्योग तुमचं, जाऊ मी, मला उशीर झाला जातो जा. आणि आज नको फोन करीत जाऊ, यांचं काही इकायला निघाला ना तरी फोन नको करू, काही गरज नाही आपल्याला.
हा हा जा.
पण आमची लक्ष्मी आम आपली बघू, अजिबात ताटाळता नाही हाटाळी नाही, जाऊ दे.
अहो तुमचे राहून द्या ना म्हणलं ना,
मग
मग काय आला भाऊ पुढले राहणार आणतात आता.
मग पोरीला आता काय आलं लबाडीत काढलं तुम्ही.
आता जा तुम्ही, आता जा, नाही लय पुढलं नका
आम्ही नाही काय.
तुम्ही अहो पुढं बोलायचा विषय काय जावाई.
बोलत बसू. आणि मग काय चित्री खेळ येत आहे का आमचं खेळ आमचं
हा सोडून
मग आता तुम्हाला
तसलं असं काय करा
देते
कोणाला तरी इकायचीच आहे ना,
तुम्हाला.
बरं येत.
इकायचीच आहे ना तुम्हाला कोणाला तरी, तुम्ही कोणाला तरी इकणार.
अजिबात नाही म्हणलं ना, विषय कट करा की.
बर मी काय म्हणतोय, आमची गाय आहे, आम्हाला द्यायची का नाही द्यायची आम्ही
फक्त फक्त आम्हाला
ए ए
ठरवणार.
द्यायचे नाही ना.
जाऊन दे बापड्या, नको तक तक करू, जाऊन दे मरते.
पण मी मालक आहे ना, मी ठरीन ना.
अहो पण
बरं एक मिनिट थांबा, हिने मला सांगितलं नाही काय नाही काय नाही, तुम्ही लगेच आले.
तुम्ही बोलले शेवटी तिने फोन केला का, तिने फोटो कशाला
कशाची काय अवचित अवचित उठले तर चाललेत.
ए तुला काय विषय झाला रे?
अहो, तुमचं दोघांच्या झालं गाय इकायची.
अरे आमच्या दोघांचं काही होईल लगेच तू बापाला भेटणार का? आमचं उद्या आमचं एखादं एकायचं म्हणलं की लगेच तू बापाला बोलून घेणार का?
मग म्हणलं लोकांना दिवस तात्या म्हणले ते.
लोकाला देऊ सर म्हणजे काय तो बाप काय सगळं उक्त घेतलं काय आमचे?
जाऊ दे. हे वाद नको झालं ते परत झालं सासरवास करते आणि विषय सोड जाऊ.
आम्ही नाही करी सासरवाडी, जा तुम्ही जा.
तुला लागली तर अजून एक गाय देतो घेऊन आणि काय मागितली
हा आम्हाला नको.
आम्हाला काय करायचे, आम्हाला व्हायना म्हणूनच
हा
आणि मग
विकायची ना.
आम्हाला नको, तुम्ही तुमच्या सांभाळा.
ह्यांना नाही होत, जा.
त्यांना छान उचलं जाऊ दे.
जा तुम्ही, जाऊ दे.
हा आम्ही नाही मोकळे, तुमचे ले का देऊ ठेवू काय फॅन उचलून दे. हा
त्यांना उचललं दे छान.
आणि हे रात्यानं नुसती हलून मालून दिवस घालून. चला जाऊन ते पडून द्या आपण. बघ ना बाबा, तुझ्या देखता काही विषय घ्यावा का नाही घ्यावा, घरात बोलावा का नाही बोलावा, काय एक अर्धा शब्द बोललं म्हणलं की बापाला जाऊन भिडते सांगते.
तिने तिने ती काय म्हणत होती, मी सगळं येडा करायला गेलतो ना सकाळीच म्हणलं मी, ती म्हणली माझ्या बापाला तात्याला बोलिलंय आणि आपली गाय इकायची होती.
हा हा
म्हणलं ओ मी दुसऱ्याला इकीन पण पाहुणे रावळ्यात नको, उद्या काय झालं तर ती परत पंचायती आपल्याला नको, ती मला नाही पटत. मला सकाळीच म्हणली होती, पण मी त्यांना नाही म्हणलं.
बरं झालं बा.
ती म्हणले तुम्हाला काय हे केलं का? म्हणलं नाही नाही मला नाही घ्यायला.
हा पण आपलं काय घरात विषय व्हावा का नाही व्हावा, का बोलावा का नाही बोलावा बाबा.
हिने लगेच बापाला सांगितलं.
हा बघ ना बापाला बिवडी काय पोरगी बाय अगोदर हाय ना एवढी, तिला बापाची ओढ.
अरे पण ऐकून घे, ते लगेच म्हणते काय 60ला मी 65 देतो. हे देणारे पडलेत का 65?
लय पैशावाला तिकडे ताल घालणं म्हणावा, काय गरज आहे इकडं.
हे 5,000 कमी देणार आपले 5,000 तिकडे दुसरीकडे कमी जाऊ, पण यांना नाही द्यायचे.
हा हा पण हे मुदाम तसं म्हणतात 10 रुपये मी जे घेतो देत नाही, कमी देते पण जास्त नाही देत.
त्यांना वाटलं असेल ना हा यांना काय कळत आहे, पण आम्ही तुमच्या पुढले इथं म्हणावा.
हा
हा
आमचं नशीब आम्हाला इकडे जास्त येऊ नाही तर कमी येऊ.
मग तेच म्हणलं.
पण ह्या कार्टीनी बी नको सांगाय होतं बापाला सांगत एकाचं दोन तिकडं, बाप पळत धावत पळत इकडं लय पैशावाला तिकडे बाजार बांधला काय तिकडं ताल घाल म्हणावं, घे म्हणावं तिकडं जाऊन.
ए अरे गेले तर ये ना बाई आता.
बा गालवाय गेली बापाला तिकडं बघ ना, सांगत असेल या कार वाढून चाडून सांगन बापाला काही बी.
अरे मग लय बरं सांगितलं नाही काही फरक पडणार आहे का आपल्याला?
तसं तर आहेच आहे, आपण नाही मोजीत जे अजून का चार शब्द सांगा ना बापाला देत.
हा
बापाला मग बाप बी म्हणतोय तुला सासरवाच होईन बाई. आताच्या काळात सासर घ्यायचे, हा आताच्या कार्ट्या घ्यायच्या तो बोलून तर घेते.
हा सासर असेल तिच्या डोक्यातच दगड घालतो आपण. अरे येते का काय?
अरे बापा संग जात असन तिकडं जाऊन दे की कुठे.
अरे केलं ती तिकडे काय करीत बसली काय ना.
आता काय बोलू का नको माझ्या बापा संग?
आता 4 तास झालं बापाला वाटलंय आणि 10 तास बसलो काय बापाला वाटायला तिकडं
चहा पाहिजे म्हणलं तर नाही पाहिजे आहे का नाही?
ते म्हणत होते काय जाऊ दे म्हणले, काय म्हणू नको काय कसं.
बाया माणसावाने.
ते म्हणत असेल तुला बघ त्यांना पाहुण्याला बघ बघ म्हणा आहे का नाही? हा
ते कशाला काय म्हणते, त्याला काय गरज नाही काय म्हणायची.
हा बघ म्हणा दे मला मी देतो पैसे.
मग तुला कळत नाही का पाहुण्याला इकडं बोलून घेतलं गाई ऐकायची का नाही म्हणून विचार
हा
मग तुम्ही तर
मग तुला
पड.
चाललं होतं काय ऐकायची काय ऐकायची, मग द्यायची ना त्यांना, दिले असते काय तुम्ही बारीक झाले असते काय?
अरे तुमचं आमचं काय नाही.
बस गप, तुला त्यांचीच
ए मग
मग
ओढ संसार पाय.
मी
तर माझ्या जागा फक्त लेकीच्या घरचं कोणी यायला पाहिजे होतं आणि लेकीच्या घरच्याने म्हणायला पाहिजे होतं काय देता का.
ए जाऊन दे, ए दम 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 मी काय म्हणतोय आपल्याला लिखायचे ना त्यावेळेस बोलू, जो समोरचा म्हणे ना त्याच्यापेक्षा 5,000 घेऊ आणि नाही दिले तर आपला मार्ग आपल्याला.
आता नको, आता तुमच्या काय हुंगून सुद्धा बघणार नाही ती.
हा मग जाळ झाला आम्हाला नाही पाहिजे, जळ तिकडे मर तिकडे आम्हाला नाही माहिती घेणं नाही आम्हाला काय
हा जा, काही गरज नाही
आता हो कोणा बसायचं नाही. तू कस काय असं एवढं तळतळ करायला लागली?
बापाला तेवढे लाड लाड.
हा
अरे तिला हाय नाही तुझ्या बापाचीच वड, तिला संसार परपांची घरची वाजी नाही वड नाही इकडी. हा लोक आई बापा कोण आणत्यात आणि आई बापाला द्यायला बघती.
तिला अरे तसं नाही पण तिला तिला इकडे बघ, ए तिला वाटलं असेल दुसऱ्याला जाऊ सर आपल्या तात्याला दे, तात्याला.
हा आपल्याच बापाला दे आपली गाई म्हणायला.
अरे तसं नसतं बस शांत आई.
हा अरे लोक आई बाप देतात उलट लेकीला आणि बाप इकडं हिने बोलून घेतलाय गाई ऐकायची म्हणून.
कसला नाही आहे बाबा ह्यो.
तुम्ही नाही ना दिली गाई मग विषय सोडून
बरं जाऊ दे आता, तू काय करते? एक मिनिट थांब.
काय नाही बाबा, मग चालले.
ती बरं आहे ना आता?
हा बरं आहे बाबा माझं पाय.
आता माया मागं बी लय ही आहे.
तुमच्या जे नाही जमली द्यायला मग शांत बस.
ए बाई थांब, ती लसणाचा सारा घे खुरपून आणि ती बाया बघावं लागते ना मला तिकडं.
जा
काम सांगायला आहेत तिकडे पुढे सारे.
हा का मग सांगायला मग काय तू काय पानगाव टाकून ठेवू का तुला?
बाप,
हा
नको सांगू बाबा त्याला, का मालकार लावून करून घे. चल आपलं बघा ते मग.
हा मोलकर लावून घे.
तिला कशाला सांगत ती म्हणते कामं सांगाय हाय तर संसार परपंच गावातल्यांचा आहे, तुमचा नाही.
वायताग नाही तर वायताग घे चहा करून.
सो तिचा आहे काय आता संसार परपंच? काय माहिती घालतं, जाऊन दे मरून तिच्या मनाने कसं करू. चल जाते आहे तो काट केव्हा दे आणते करते करते.
इकडं कुठं चालली आता? जाऊ का जा काय?
जसं होईन तसं,
हा मुंग्या त्या हाता पायाला बी.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.